नमस्कार मित्रांनो, I D F C first बँकेमध्ये एक अ, अतिशय चांगली अशी अपॉर्च्युनिटी आहे, त्याच्याबद्दल आपल्याला थोडीशी माहिती द्यायची आहे. अ, आपण याच्या आधी I C I C I bank किंवा एच डी एफ सी बँकेमध्ये असे कोलॅबोरेशन पाहिलेली आहेत, ज्यामध्ये बँकेनी एखाद्या युनिव्हर्सिटीबरोबर किंवा कॉलेजबरोबर कोलॅबोरेशन करून मार्क जे कॅम्पस टू कॉर्पोरेट असा जो प्रकार आहे, विद्यार्थ्यांना ट्रेन करून, स्वतः ट्रेन करून आपल्या क- स्वतःच्या कंपनीमध्ये सामावून घेतलेलं आहे. अशा प्रकारची ही योजना I D F सीने आखलेली आहे. तर या योजनेच्या आधी basically I D F C bank बँकेबद्दल तुम्हाला जर थोडी माहिती द्यायची झाली तर यांचा रेव्हेन्यू छत्तीस हजार दोनशे सत्तावन्न क्रोड्स होता दोन हजार चोवीसमध्ये. एक्केचाळीस हजार एम्प्लॉईज आहेत, नंबर ऑफ एम्प्लॉईज, आणि नऊशेपेक्षा जास्त ब्रँचेस त्यांच्या आहेत. तर अशा या अशा या बँकेमध्ये जी अपॉर्च्युनिटी आहे ती ही आहे बेसिकली. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो पार्ट आहे याच्यामध्ये, त्याच्यामध्ये सुरुवात करायची आधी तुम्हाला सांगतो, जो main crux of the matter आहे, जी प्रोसेस सगळे आपण पाहणार आहोत, याच्यामध्ये आपल्याला जी फी आहे या प्रोग्रॅमची ती दोन लाख सदतीस हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी प्लस जी एस टी आहे. परंतु पहिल्या वर्षी तुमचे जेव्हा तुम्ही हा प्रोग्राम करता तेव्हा तुम्हाला पहिल्या वर्षी प्रोग्राम करत असतानाच दोन लाख एकोणनव्वद हजार रुपये परत मिळणार आहेत. त्याचबरोबर तुम्ही जेव्हा पहिलं वर्ष I D F C first बँकमध्ये कंप्लीट कराल तेव्हा तुम्हाला पन्नास टक्के म्हणजे दोन सदतीस दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या पन्नास टक्के मिळतील. आणि दुसरं वर्ष जेव्हा तुम्ही I D F C first बँकमध्ये कंप्लीट कराल तेव्हा तुम्हाला बाकीचे पन्नास टक्के पण परत मिळतील. याचा अर्थ असा होतो की दोन लाख सदतीस हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपयाची प्रोग्राम फी आपण भरली तर त्यानंतर एका वर्षामध्ये आपण जे classroom training, internship, on the job training करणार आहोत त्याच्यामध्ये आपल्याला दोन लाख एकोणनव्वद हजार परत मिळतात. आणि जॉईन केल्यानंतर एक वर्ष झाल्यानंतर जी आपण प्रोग्राम फी भरली होती त्याचे पन्नास टक्के पण आपल्याला परत मिळतात. आणि जेव्हा आपण दुसरं वर्ष कंप्लीट करतो तेव्हा बाकीचे पन्नास टक्के आपल्याला परत मिळतात. याचा अर्थ फ्रीमध्ये आपला प्रोग्राम फ्री प्रोग्राम होतो. म्हणजे बेसिकली दोन वर्ष कंप्लीट केली तुम्ही तर दोन वर्ष कंप्लीट केल्यानंतर तुम्हाला जो ॲक्च्युअल अमाऊंट मिळणार आहे ती सहा लाख रुपये एका वर- पहिल्या वर्षाला, सहा लाख रुपये दुसऱ्या वर्षाला, प्लस दोन एकोणनव्वद हे आपल्याला तुम्हाला ट्रेनिंग कर करताना मिळणार आहेत. सहा बारा चौदा लाख एकोणनव्वद हजार आणि हे दोन सदतीस तुम्हाला परत मिळणार आहेत. म्हणजे या तीन वर्षामध्ये ऑन the job train पहिला वर्ष प्रोग्रॅमचा आणि पुढचे दोन वर्ष याच्यामध्ये तुम्हाला जवळजवळ बारा आणि दोन चौदा, चौदा एकोणनव्वद आणि दोन सोळा एकोणनव्वद आणि सदतीस, सतरा लाख वीस हजार रुपये तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर तुमचा जॉब पण पक्का आहे. अशी थोडक्यात अ, या प्रोग्रामची ओळख आहे. तिकडे जायच्या आधी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहता त्याला अवश्य लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारच्या संधी ज्या आहेत त्या आपण जास्तीत जास्त मुलांपर्यंत लवकरात लवकर पोहोचू. याच्यामध्ये जी फायनल डेट आहे एक्झाम ऑनलाईन ॲप्लिकेशनची त्याची अजिबात वाट बघू नका, कारण फायनल अशा प्रकारच्या संधी असतात त्या कधीही त्यांचं ॲप्लिकेशन त्यांचा एक जो ठराविक त्यांच्या मनामध्ये आहे की एवढे नंबर ॲप्लिकेशन आले की आपण बंद करायचं, ते कोणत्याही क्षणी बंद होऊ शकतं. त्यामुळे या संधीचा लगेच फायदा घ्या, अजिबात वेळ वाया घालू नका. या याच्याबद्दलची थोडी माहिती आपण जाणून घेऊया. प्रोग्राम काय आहे basically? Kickstart your banking journey, join the I D F C First Bank Emerging Bankers Program. याला म्हणतात इमर इमर्जिंग बँकर्स प्रोग्राम आणि मणिपाल academy of B F S I यांच्या थ्रू.
यांच्या संयुक्त विद्यमाने त्यांनी हा सुरू केलेला आहे. Emerging banking program supported by Manipal Academy of B F S I. तर यांचा जो ऑब्जेक्टिव्ह असा आहे की ऑन the job तो तो ज्या I D F C first बँकेला ज्या प्रकारच्या कॅन्डिडेटची गरज आहे, त्या प्रकारचे जे ट्रेनिंग आहे ते मणिपाल मणिपाल युनिव्हर्सिटी तुम्हाला देणार आहे आणि ते ट्रेनिंग दिल्यानंतर डायरेक्ट तुमचं I D F C first बँकेमध्ये रिक्रुटमेंट होणार आहे. गॅरंटीड जॉब अपॉर्च्युनिटी आहे ही. सर्टिफिकेट पण तुम्हाला एका वर्षाचं मिळणार आहे. Post graduate diploma in finance and banking, P G D B F, तो पण मणिपालसारख्या अतिशय नावाजलेल्या अशा ऑर्गनायझेशनकडून, Manipal academy of higher education. या प्रोग्रामचं ड्युरेशन हे बारा महिने आहे. Total annual T P F offered, म्हणजे तुम्ही हे सक्सेसफुली कंप्लीट केल्यानंतर प्रोग्राम सहा लाख प्रतिवार्षिक तुम्हाला पगार गॅरंटीड मिळणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला ग्रॅच्युइटी, इन्शुरन्स प्रीमियम वगैरे सहा लाखाच्या वर असेल, म्हणजे पन्नास हजार रुपये प्रति महिना ही तर फिक्स्ड आहे, प्लस तुम्हाला ग्रॅच्युइटी, इन्शुरन्स प्रीमियम पण मिळणार आहे. याची प्रोग्राम फी आपण पाहिली दोन लाख सदतीस हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी प्लस अठरा टक्के जी एस टी आहे. आता याच्यामध्ये त्यांनी ही महत्त्वाची माहिती दिलेली आहे, तुम्ही हे का केलं पाहिजे. तर पहिला पॉईंट आहे, गॅरंटीड जॉब अपॉर्च्युनिटी आहे I D F C बँकेमध्ये. त्या ते तो जो रोल असेल तो ॲक्विजिशन रिलेशनशिप मॅनेजरचा असणार आहे. त्यानंतर दुसरा, highest salary offered in industry along with stipend provided during classroom course, internship आणि ओ जे टी पिरियड. सहा लाख रुपयाचा पगार आहे. दोन लाख एकोणनव्वद हजार तुम्हाला पहिल्या वर्षी मिळणार आहेत जेव्हा तुम्ही ॲक्च्युअल प्रोग्राम करताय तेव्हा, आणि जॉब गॅरंटी आहे. तिसरा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो तुम्हाला शंभर टक्के रिफंड, तुम्ही जी फी फी भरणार आहात दोन लाख अडतीस हजाराची, ते पण तुम्हाला शंभर टक्के रिफंड मिळणार आहे दोन दोन टप्प्या दोन टप्प्यामध्ये. एक वर्ष तुम्ही I D F C पहिलं वर्ष ट्रेनिंगचं, दुसरं वर्ष जेव्हा पहिलं वर्ष ट्रेनिंग झालं तर तुमचा तिकडे जॉब लागेल. जॉबच्या पहिल्या वर्षी जर कंप्लीट केलं तुम्ही तर तो पन्नास टक्के, दोन लाख अडतीस हजार जो कोर्स फी आहे त्याचे पन्नास टक्के तुम्हाला परत मिळतील आणि जेव्हा दुसरं वर्ष सर्व्हिसचा तुम्ही तिकडे कंप्लीट कराल तेव्हा बाकीचे दोन लाख अडतीस हजारचे पन्नास टक्के पण तुम्हाला मिळतील. असा हा प्लॅन आहे. चौथा पॉईंट असा आहे की कॉम्प्रिहेन्सिव्ह करिक्युलम. डिफ banking इंडस्ट्रीमध्ये वेगवेगळे रोल करण्यासाठी जे काही मूलभूत स्किल सेट्स लागतात ते सगळे तुम्हाला शिकवले जातील आणि त्यासाठी कॉम्प्रिहेन्सिव्ह करिक्युलम मणिपालने I D I D F C first बँकच्या मॅनेजमेंटची विचार एकत्र बसून केलेला आहे. क्लासरूम ट्रेनिंग जी आहे ती मणिपालच्या state of the art campus जो बेंगलोरमध्ये आहे तिथे होतील. त्यानंतर blended learning approach of theoretical knowledge and practical on ground experience तो आपण पाहणार आहोत. आणि त्याबरोबरच जेव्हा तुम्ही हा प्रोग्राम कंप्लीट कराल तेव्हा तुम्हाला post graduate diploma in banking and finance म्हणजे P P G D B F मिळेल मणिपाल अकॅडमी ऑफ हायर एज्युकेशनकडून. तर ही अतिशय सुंदर अशी संधी आहे. बेसिकली काही काही पालकांचं किंवा मुलांचं मत असं असेल की अरे, दोन लाख अडतीस हजार आपल्याला भरावे लागतील, पण त्याला पर्याय नाही. आणि बेसिकली दोन लाख अडतीस हजार तुमची भरायची तयारी असेल तर तुम्ही सा साधं गणित केलं पाहिजे की तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर जेव्हा तुम्ही दोन लाख अडतीस हजार भरता तेव्हा तुम्हाला ते ऑन the job पहिल्या वर्षामध्ये ट्रेनिंग घेत असतानाच दोन लाख एकोणनव्वद हजार तुम्हाला परत मिळणार आहेत. हे अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. त्यानंतर तुम्हाला जेव्हा ट्रेनिंग कंप्लीट होईल तेव्हा सहा लाखाचा ऑफर जॉब मिळणार आहे गॅरंटीड. त्यानंतर जेव्हा तुम्ही बँकेमध्ये एक वर्ष कंप्लीट कराल तेव्हा तुम्हाला फीचा दोन लाख अडतीस हजारचा पन्नास टक्के माघारी मिळणार आहे.
त्यानंतर बँकेमध्ये तुम्ही जेव्हा दुसरं वर्ष सर्व्हिसचं कंप्लीट कराल तेव्हा बाकीचे जे रा- राहिलेले पन्नास टक्के आहेत ते पण तुम्हाला बाकीचे मिळणार आहेत परत. अशा हा अशा हा अशी ही स्कीम आहे बेसिकली. त्याचे डिटेल्स आपण पाहणार आहोत इकडे. Embark on your banking journey. Total fix pay सहा लाख प्रति ॲनम, प्रति प्रतिवार्षिक. डेजिग्नेशन तुमचं असेल acquisition relationship manager. Hundred percent program fee refund in two दोन टप्प्यामध्ये मिळेल. आणि तुम्हाला जेव्हा पहिल्या वर्षी आपण शिक्षण घेतोय, ह्या प्रोग्राम करतोय, तेव्हा आपल्याला दोन लाख एकोणनव्वद हजार रुपये परत मिळणार आहेत. दोन लाख अडतीस हजार रुपये प्लस अठरा टक्के जी एस टी आपण भरतोय आणि दोन लाख एकोणनव्वद हजार आपल्याला परत परत मिळणार. तर हे दोन लाख एकोणनव्वद हजार कशी ही अमाऊंट कशी आली ते पण आपण पाहूया. याच्यामध्ये प्रोग्रामचे फीचर्स जे आहेत, इन्व्हेस्ट इन फ्युचर he fee आहे दोन लाख सदतीस हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी प्लस अठरा पर्सेंट जी एस टी. याच्यामध्ये काय काय कव्हर होतं? बेंगलोरमध्ये राहण्याचा खर्च, lodging, boarding, tuition, tablet expenses cover झाले. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा पार्ट इमर्शन जर्नी. आता याच्या या प्रोग्रामचं स्वरूप काय असेल? पहिले चार महिने तुम्हाला क्लासरूम ट्रेनिंग दिलं दिलं जाईल मणिपालच्या बँगलोर कॅम्पसमध्ये. त्यानंतर जे तीन महिने तुम्हाला इंटर्नशिप दिली जाईल at any I D F C First Bank branch office across India. आणि हे झाले सात महिने. बाकीचे जे पाच महिने आहेत बारा एका वर्षामधले, त्याच्यामध्ये on the job training, actually I D F C first बँकच्या ब्रँचमध्ये जाऊन तुम्हाला ऑन the job training करण्यात दिलं जाईल, जेणेकरून तुमचा जो हा ट्रेनिंग प्रोग्राम आहे तो कंप्लीट होईल. आणि हे हे करत असताना आपण जे हे चार महिने जे पहिले आहेत क्लासरूम ट्रेनिंगचे, त्याच्यामध्ये दर महिन्यामध्ये आपल्याला सहा हजार रुपये मिळणार आहेत. म्हणजे चार महिन्याचे चोवीस हजार आपल्याला मिळाले समजा, असं समजा. तीन महिन्याची जी इंटर्नशिप आहे त्याच्यामध्ये तीस हजार रुपये प्रति महिना इंटर्नशिप मिळणार आहे, म्हणजे ते नव्वद हजार झाले. नव्वद हजार प्लस आधी मिळालेले चोवीस, एक लाख चौदा हजार झाले. आणि नंतरचे जे पाच महिने ऑन the job training, त्याच्यामध्ये आपल्याला पस्तीस हजार रुपये प्रति महिना मिळणार आहे, म्हणजे हे एक लाख पंच्याहत्तर झाले. एक लाख पंच्याहत्तर हजार प्लस नव्वद हजार प्लस चोवीस हजार असे दोन लाख एकोणनव्वद हजार रुपये होतात. हे त्याचं गणित आहे. आणि त्याचबरोबर हे कम सक्सेसफुल कंप्लीट केल्यानंतर तुम्हाला तुमचा सहा लाख पॅकेज असलेला पगार मिळेल. त्याच्यामध्ये इन्सेंटिव्ह आणि नॉन कॅशेबल बेनिफिट्स एक्स्ट्रा असतील, त्यामध्ये ग्रॅच्युइटी एक्स्ट्रा असेल, इन्शुरन्स एक्स्ट्रा असेल आणि तुमचं डेजिग्नेशन हे ॲक्विजिशन रिलेशनशिप मॅनेजर असेल. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आता कोर्सचं स्ट्रक्चर कसं असेल? पहिले चार महिने जे कॅम्पस ट्रेनिंग आहे त्याच्यामध्ये immersive immersive immersion into banking, तुम्हाला बेसिकली ज्यांचं banking किंवा कॉमर्स बॅकग्राऊंड नाही अशा सगळ्या ग्रॅज्युएटसाठी आपण एलिजिबिलिटी क्रायटेरिया आपण पाहणार आहोत. ते सगळे मंडळी इकडे त्यांना banking ची बद्दलची बेसिक माहिती दिली जाईल. त्यानंतर कॅम्पस टू कॉर्पोरेट ट्रान्झिशन, त्यानंतर power talks by I D F C First Bank leaders. I D F C first बँकेचे लीडर्स जे आहेत ते पण तुमच्या कॅम्पसमध्ये येऊन तुम्हाला शिकवतील. शिकवतील म्हणजे सिलेबस नाही, बँकेबद्दल सांगतील किंवा त्यांच्या अपेक्षा सांगतील किंवा त्यांचे अनुभव सांगतील किंवा मार्गदर्शन करतील. Self development activities, decoding the product pulse, assignment and presentation, simulated learning environment, up your digital quotient. कारण I I he G I D F C first bank आहे ते स्वतःला डिजिटल बँक समज समजते, कारण त्यांनी डिजिटल बँक म्हणूनच स्वतःचं स्वतःची ओळख ओळख केलेली आहे. हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे डिजिटल ते डिजिटल जे आहे एटिकेट्स किंवा डिजिटल लिटरसी किंवा डिजिटल काम करण्याची तुमची तयारी असली पाहिजे. त्यासाठी तुमचा डिजिटल कोशंट असेल अत्यंत चांगला पाहिजे. हे झाले पहिले चार महिने कॅम्पस ट्रेनिंग. त्यानंतरचे तीन महिने इंटर्नशिपमध्ये तुम्हाला hands on training on systems and process दिले जाईल. I D F C First Bank branch visit तुम्हाला दिले जातील. ब्लेंडेड लर्निंग अप्रोच म्हणजे क्लासरूम आणि ऑनलाईन स्ट्रक्चर्ड इंटर्नशिप प्रोग्राम वर्कशॉपमध्ये तुम्हाला पार्टिसिपेट करता येईल. I D F C First Bank त्याचबरोबर मणिपालचे लीडर्स आहेत त्यांच्यावर तुम्हाला कनेक्ट करता येईल. हँड होल्डिंग ॲट ब्रँचेस, ब्रँचमध्ये तुम्हाला घेऊन जाऊन काम कसं होतं, तुमचा रोल काय असेल, अशा प्रकारची सगळी माहिती दिली जाईल. Nurturing growth through upskilling and mentorship. आता यावेळी आपण जेव्हा बेसिक ग्रॅज्युएशन म्हणून तिकडे जातोय, ग्रॅज्युएट म्हणून तिकडे जातोय, त्यामुळे बँकेशी निगडीत जे काही आपल्याला करायचं आहे त्यासाठी जे काही अपस्किलिंग गरजेचं आहे, त्यासाठी जी गायडन्स आहे, मेंटरशिप, ती तुम्हाला प्रोव्हाइड केली जाईल. आणि शेवटचे पाच महिने जे आहे ते ऑन the job training दिलं जाईल तुम्हाला. Know your branch processes, know your customers, know your team, know your K R N score cards आणि फील्ड व्हिजिट्स, अशा प्रकारचे बारा महिन्याचा कोर्स आहे. आणि या सक्सेसफुल कंप्लीट बारा महिन्याचा कोर्स झाला की तुम्हाला I D F C first बँकेमध्ये as an acquisition relationship manager म्हणून ॲब्सॉर्ब केलं जाईल. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याचबरोबर तुम्हाला post graduate diploma in banking and finance पण प्रदान केला जाईल. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आता रजिस्ट्रेशन प्रोसेस काय याची? आपल्याला रजिस्टर ऑनलाईन करायचं आहे. हा हे जे आहे इकडे आपल्याला रजिस्टर करायचं आहे. Title, first name, last name, select state, select city, mobile number आणि ईमेल, तिकडे रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्यानंतर रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला I D F C First Bank आणि मणिपाल संयुक्त यो विद्यमाने तुम्हाला ऑनलाईन असेसमेंटचे डिटेल्स पाठवतील. तुमचे ऑनलाईन असेसमेंट होईल. ऑनलाईन असेसमेंटमधल्या परफॉर्मन्सवर आधारित तुमच्या panel, I D F C first बँकेची पॅनल तुमचा इंटरव्ह्यू घेईल आणि त्या इंटरव्ह्यू तुम्ही क्लिअर केल्यानंतर तुम्हाला एक प्रोव्हिजनल ऑफर लेटर दिलं जाईल. आता माझ्या माहितीनुसार प्रोव्हिजनल ऑफर लेटर मिळेपर्यंत तुम्हाला कोणतेही पेमेंट करायची गरज नाही आहे असं मला वाटतं. इथे त्यांनी डिटेल्स दिलेले नाही आहेत, कारण बाकीच्या प्र बाकीचे जे असे स्कीम्स आहेत इंडस्ट्रीमध्ये त्याच्यामध्ये प्रोव्हिजनल ऑफर लेटरच्या वेळी तुम्हाला ते बाकी जी काय अमाऊंट असते, टोकन अमाऊंट किंवा बाकीची अमाऊंट द्या पे पे करावं लागते. ऑफर लेटर नंतर तुम्ही पेमेंट पे केल्यानंतर तुम्हाला कॅम्पस इंटरव्ह्यू सुरू होईल, कॅम्पस ट्रेनिंग सुरू होईल, मग तुमचं इंटर्नशिप होईल. तीन चार चार तीन पाच म्हणजे कॅ बेसिकली कॅम्पस ट्रेनिंग चार महिन्याचं, इंटर्नशिप तीन महिन्याची आणि ऑन the job training पाच महिन्याचं. आणि त्यानंतर तुम्ही सक्सेसफुल कम्प्लिशन नंतर I D F C first बँकेमध्ये जॉईन कराल आणि तुमच्याकडे डिप्लोमा पण असेल एक्स्ट्रा. आता क्वालिफिकेशन क्रायटेरिया काय आहे? एनी डिग्री, अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे. B A, B Com, B S C, B B A, B M S, M B A, whatever, तुम्ही इकडे क्वालिफाय अप्लाय करू शकता. अठ्ठावीस वर्ष किंवा त्याच्यापेक्षा जास्त वय नसावं, अठ्ठावीस वर्षाच्यापेक्षा कमी असावं आणि फुल टाइम ग्रॅज्युएशन कोर्स केलेलेच फक्त याला अप्लाय करू शकतात. पार्ट टाइम किंवा रिमोटली केलेले चालणार नाही. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. हे त्यांनी परत डिटेल दिले आहे. ते प्रोग्राम फी रिफंड जो आहे, पहिलं वर्ष कंप्लीट केलं तुमचं I D F C first बँकेमध्ये जॉब मिळाल्यानंतर पहिल्या वर्ष जेव्हा तो आपण कंप्लीट करतो तेव्हा आपल्याला प्रोग्राम फी जी आहे दोन लाख सदतीस हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी त्याचे पन्नास टक्के आपल्याला परत मिळतील. आणि त्यानंतर दुसरं वर्ष जेव्हा आपण कंप्लीट करू I D F C first बँकेमध्ये ॲज अ एम्प्लॉई, तेव्हा आपले बाकीचे पन्नास पण पन्नास टक्के रक्कम पण परत मिळेल. त्यामुळे आपण जी प्रोग्राम फी भरलेली आहे ते आपल्याला परत मिळतेच. त्याचबरोबर आपल्याला दोन लाख एकोणनव्वद हजार पहिल्या वर्षी मिळतात आणि सहा लाखाची सॅलरी असलेला जॉब आपल्याला देखील मिळतो. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. आता याची जी तुमचे banking इंडस्ट्रीमध्ये तुमचा जॉबची प्रोफाईल कशी वाढत जाईल त्यासाठी हे त्यांनी करिअर प्रोग्रेशन दिलेलं आहे. ॲक्-, तुम्ही इथे सुरू करता ॲक्विजिशन रिलेशनशिप मॅनेजर, नंतर तुम्ही सेल्स मॅनेजर होऊ शकता, रिलेशनशिप मॅनेजर होऊ शकता, बँक ऑथरायझर होऊ शकता, नंतर डेप्युटी ब्रँच मॅनेजर होऊ शकता, ब्रँच मॅनेजर होऊ शकता. अशा तुम्ही बेसिकली अपस्किलिंग, रिस्किलिंग केल्यानंतर तुम्हाला या इंडस्ट्रीमध्ये ग्रोथ करण्यासारख्या भरपूर गोष्टी आहेत. I D F C बँकेमध्ये तुम्हाला मागायला नऊशे एकाहत्तर ब्रँचेस आहेत आणि सहा साठ हजार सिटी आणि टाउन्स आणि विलेजेसमध्ये त्यांचे कस्टमर्स पसरलेले आहेत, विखुरलेले आहेत असं म्हणता येईल. तर ही ओ-, थोडक्यात ओळख होती जी, अ, I D F C first बँकेची जी, अ, अ, हा जो प्रोग्राम आहे emerging bankers programme Manipal academy of B F S I यांच्या माध्यमाने, त्यामध्ये तुम्ही इकडे रजिस्टर करा. मी सगळ्या लिंक्स तुमच्यावर शेअर करतोय. Title, first name, last name, select state, select city. सिटीमध्ये पण भरपूर ऑप्शन्स आहेत हे लक्षात घ्या. समजा मी जर इथे महाराष्ट्र सिले-, सिलेक्ट केलं तर महाराष्ट्रामध्ये जवळजवळ सगळ्या सिटीज त्यांनी कव्हर केलेल्या आहेत. सगळ्या, सगळ्याच जवळजवळ म्हणजे चाळीस पन्नासपेक्षा जास्त सिटी असतील. तर या सगळ्या सिटीमध्ये आपण, अ, इकडे ते बेसिकली अंडरस्टँड हे करतात की तुम्हाला तुमचे जे ऑन the job training किंवा बाकीचे जे आहे ते तुमच्या तुम्हाला कम्फर्ट कन्व्हिनियंट कसे असेल. मी, मी असं म्हणत नाही की तुम्हाला चॉईस असेल, पण चॉईस नसला तरी पण ते साधारण असा विचार करतील की तुमचा सिटी जर समजा पुणे असेल तर आजूबाजूला पुढे काय करता येईल का, अशा प्रकारे. तर यासाठी हे फॉर्म भरा आणि असेसमेंट, ऑनलाईन असेसमेंटचे डिटेल जे आहेत ते ईमेल I D आणि मोबाईल नंबर चुकीचा टाकू नका अजिबात. बऱ्याच मुलांचे मला मेसेज येतात की आम्ही आमचा ईमेल I D चुकला आहे त्यामुळे आम्हाला काही कम्युनिकेशन मिळतच नाही आणि अशा वेळी कोणी काही करू शकत नाही तुमची मदत. त्यामुळे ईमेल I D आणि मोबाईल नंबर करेक्ट टाका आणि ऑनलाईन असेसमेंटचे डिटेल्स आम्हाला मिळाल्यानंतर ऑनलाईन असेसमेंटची ऑनलाईन असेसमेंटची तयारी करून चांगलं, अ, टेस्ट द्या आणि, अ, तुम्ही जर पॅनल इंटरव्ह्यू क्रॅक केला तर तुमचा बँकिंगमधलं करिअर सुरू झालं असं म्हणता येईल. आणि पुढची ज्या गोष्टी आहेत दोन तीन वर्षानंतर पुढच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपोआप होतात, कारण तुम्ही एकदा इंडस्ट्रीमध्ये गेलात की तुम्हाला बरोबर पोहायला शिकवलं जातं, त्यामुळे त्याची काळजी नसावी. जाताना शेवटी याचा अवश्य फायदा घ्या, रजिस्टर करा आणि सुरू करा तुमचं banking career. जाताना शेवटी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहता त्याला अवश्य लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त मुलांपर्यंत आपण लवकरात लवकर पोहोचू. धन्यवाद.